माझ्या मतदारसंघामध्ये तर काही लोकांनी पुतळे जाळले, काही गावकऱ्यांनी रास्ता रोको केला.
हे बाय बा, जे घडू नये ते घडलेलं आहे, त्याचे रिॲक्शन तर येणारच. आमच्याकडे काही लोकांनी मुंडन केलेलं आहे, काही लोक नदीच्या पाण्यात हातात झेंडे घेऊन उतरून आंदोलन करत आहेत. हे येऊन आता मुंबईत सुद्धा पसरत चाललेलं आहे. त्यामुळे हे आता होतच राहणार. मी माफी सुद्धा मागितली, कारवाई सुद्धा केली, पण तरी लोक काही शांत होत नाहीये. मग आता काय करायचं तरी काय अजून? हे सगळं प्रकरण आपल्याला अत्यंत संयमानं आणि डोक्यावर बर्फ ठेवून हाताळावं लागणार आहे. मी ऑलरेडी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना संरक्षण पुरवण्याचे आदेश हे दिलेले आहेत.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये कोणताही राजकीय प्रश्न नको.
आपण फक्त मराठा आरक्षणावर चर्चा करू.
हो हो, चल.
बोलून मोकळं व्हायचं का?
हो.
करायचं काय चालू? आंतरवाली सराटी येथे जी घटना घडली त्याचा मी जाहीर निषेध करतो.
मी सगळ्यांना सांगू इच्छितो की आमचं सरकार हे मराठा आरक्षण देण्याच्या बाजूनं खंबीरपणे उभं आहे. याआधी सुद्धा आम्हीच आरक्षण लागू केलेलं होतं, परंतु सगळ्यांना माहिती आहे की वर आपली बाजू मांडताना काही कागदपत्रांची पूर्तता झाली नाही, वेळोवेळी पाठपुरावा करायला हवा होता तो देखील झाला नाही. आता का कोणी केला नाही या फंदात आता पडण्यात काही अर्थ नाही. मी शब्द देतो की शासनाचं शिष्टमंडळ हे आजच्या आज जरांगे पाटलांना जाऊन भेटेल. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही निश्चितच पूर्ण करू. कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता कायम टिकेल असं आरक्षण आम्ही देऊ. त्यांची जी सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे त्यासाठी आम्ही न्यायमूर्ती पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाड्यात कुणबी नोंदी सापडण्यासाठी समिती स्थापन केलेली आहे. ती लवकरच कामाला लागेल. ज्यांच्या ज्यांच्या म्हणून कुणबी नोंदी सापडतील त्यांना शासनाच्या वतीनं तत्काळ कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश मी दिलेले आहेत.
नाही नाही, तसलं जमणार नाही आपल्याला.
तब्येत कशी आहे?
व्यवस्थित आहे.
राज्याचे मुख्यमंत्री आंतरवाली सराटीमध्ये उपोषणस्थळी दाखल. मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांच्यात गेली अर्धा तास चर्चा सुरू. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जरांगे पाटील उपोषण सोडणार.
ज्यूस आणा.
मुख्यमंत्री साहेब, आमचा तुमच्यावर लई विश्वास आहे आणि मला खात्री आहे साहेब, समाजाला आरक्षण तुम्हीच देणार. आपल्या समाजाला तुम्ही विचारात घेतलंय. मुख्यमंत्री साहेब, तुमचं आणि आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा आभार व्यक्त करतो. साहेब, तुम्ही आम्हाला तीस दिवस मागितले, पण आम्ही मोठ्या मनाने तुम्हाला चाळीस दिवस देतो. पण आमचं हे साखळी उपोषण चालूच राहणार. आणि मला समाजाला बी विनंती करायची की तुम्ही माझ्या शब्दाच्या बाहेर जायचं नाही, मी तुमच्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. समाजाला मी मायबाप मानले. प्रत्येकाने शांततेच्या मार्गाने साखळी उपोषण चालू ठेवायचं. सरकारला आपल्यापासून त्रास झाला नाही पाहिजे. सीएम साहेबांना चाळीस दिवस दिले, ते आपल्यात मार्ग काढणार असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
मी मनोजचं कौतुक करतो की तो अतिशय प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी काम करत आहे. उपोषणामध्ये आम्ही ज्यांना शब्द दिला आहे तो आम्ही पाळल्याशिवाय राहणार नाही. आपल्या अनेक बैठकीमध्ये ज्या ज्या आपल्या मागण्या होत्या त्या आपण पूर्ण करू. मी परवा दिल्लीला गेलो होतो, मला म्हणाले, हे मनोज जरांगे पाटील कोण आहे? मुख्यमंत्री म्हणून तुझे व तुझ्या सहकारी मित्रांचे सर्वांचे मी आभार मानतो आणि तुमच्या सर्व मागण्या आम्ही तात्काळ मार्गी लावतो.
यात्रा रद्द करावी लागली.
अरे दादा माणूस मी, मला माझ्याच मतदारसंघात येण्यास विरोध होता.
साहेब, काहीतरी करा त्या पाटलांचं, नाहीतर निवडून येणं अवघड आहे आमचं.
ठीक आहे, मी शिष्टमंडळ पाठवतो.
सरकारने तीस दिवस मागितले होते, दहा दिवस जास्त देऊ नये सरकारकडून.
त्या बाजूने आम्ही पहिल्यापासूनच सकारात्मक होतो. मनोज जरांगे पाटील यांनी अतिशय खंबीरपणे हा लढा उभा केला.
आम्हाला मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यायचं होतं, म्हणून सरकारने वेळ मागून घेतला होता.
मग मराठा समाजाला आरक्षण मिळणार का?
आज आम्ही सर्वांनी बैठक घेऊन मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देण्याचा जी आर काढलेला आहे.
मी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन आपल्याला सांगितलं होतं की टिकणारं आरक्षण हे मराठा समाजाला मी देणार आहे. आज आमच्या सरकारनं मराठा समाजाला टिकणारं आरक्षण दिलेलं आहे.
एकजुटीची वाट आपली घेऊ मालकी, नको चाकरी, उधळून लावू लाथ मारून वावर परक्याचा. असा वीर हा अवतरला तसा वैरीच.